आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सेव्ह बर्ड सेव्ह नेचर, पक्षी वाचवा निसर्ग वाचवा, एक क्षण पक्षासाठी. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात की चिमण्यांसाठी चारा पाणी ठेवलेलं आहे. तर बघूया चिमणी पक्षी येतात का ते. तर आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात की चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी आलेले आहेत आणि त्यांच्यातला जो आनंद आहे ना तो आपण पाहू शकता, किती आनंद झालेला आहे पक्ष्यांना. आणि काही पक्षी हे उडून गेलेले आहेत सांगण्यासाठी की येथे चारा ठेवलेला आहे. आणि हेच एकतेची भावना तुम्हाला पक्ष्यांमध्ये पाहायला मिळते की सर्वजण एकत्र येतात आणि चारा खातात. खरंच खूप छान दृश्य असं आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. आणि ह्यातून एकच शिकायला मिळतं की सर्वांनी जर एकत्र राहिलं तर सर्वजण सुखी समाधानाने राहू शकतात. आणि काही चिमण्या तुम्हाला इथे वाद करताना दिसत आहेत आणि ते बाजूला झाले आणि जे एकत्र आहेत ना ते बघ किती आनंदाने चारा चारा खात आहेत. म्हणजे आपण जर एकत्र सुखी समाधानाने राहिलो तर जीवन खूप सुंदर आहे असं आपल्याला शिकायला मिळतं यामधून. आणि आपण या ठिकाणी व्हला नावाचा एक पक्षी आलेला आहे, तर तो आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता. आणि तो सुद्धा इथे चारा खाण्यासाठीच आलेला आहे. आणि ते सुगरण पक्षी आणि व्हला पक्षी आणि चिमणी यांचे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे व्हिडिओमध्ये. आणि व्हला पक्षी सुगरण चिमणीकडे रागाने पाहत आहे. आणि सुगरण पक्षी मात्र आपापल्या चारा खात आहेत. आणि व्हला पक्ष्यांचा व्हला पक्ष्याला राग आलेला आहे. आणि बघा आता व्हला पक्षी आणि सुगरण पक्षी याच्यातील भांडण तुम्हाला पाहायला मिळत आहे व्हिडिओमध्ये. पण कसं चिमणी चिमणी पक्षी हे चारा खाताना तुम्हाला दिसत आहेत.
आणि व्हला पक्षाला वाटलं की आपण मोठे आहोत, आपण ह्यांना ह्यांच्याशी भांडलो तर हे निघून जातील, पण तसं नाही. सुगरण पक्षी परत आलेले आहेत चारा खायला. म्हणजे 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 यामधून एकच गोष्ट शिकायला मिळते की आपण काही काही करू, आपले प्रयत्न सोडायचे नाही. आणि बघा, व्हला पक्षी किती शांत चित्ताने आता खात खात आहे, कारण त्याला समजलेलं आहे की हे सर्वजण एकत्र आहेत, त्यामुळे आपण यांचं काही करू शकणार नाही. आणि ह्यालाच म्हणते तर एकतेमध्ये किती ताकद असते, म्हणजे कितीही संकट आले तरी सर्वांनी एकमेकांना सहाय्य केले तर त्या संकटा संकटापासून निवारण होते. ही एक गोष्ट आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शिकायला मिळते. तर बघा आता किती सर्वजण आनंदाने चारा खात आहेत आणि खूप काही शिकायला मिळतं पक्ष्यांकडून. तर आपली चिमणी यूट्यूब चॅनलचे तुम्ही सर्वजण व्हिडिओ पाहतात त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. आणि सुंदर असा संदेश पक्ष्यांनी दिलेला आहे, save bird save nature.